आजच्या कार्यक्रमाच्या सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुवर्य आणि स्वतंत्र भारताच्या सुजाण बंधू भगिनींनो, आजच्या दिवसाचे महत्त्व काय असे कोणी तुम्हाला जर विचारलेच तर कोणी म्हणेल दिवस आहे देशभक्तीपर गीते ऐकण्याचा, कोणी म्हणेल दिवस आहे प्रभात फेरी काढण्याचा, तर कोणी म्हणेल दिवस आहे सुट्टीचा. पण मित्रा हो, या दिवसाला भारताच्या इतिहासात सुवर्ण स्थान आहे. खरे पाहता आजचा दिवस आहे आपल्या आनंदाचा, अभिमानाचा, सर्व प्रजेच्या न्याय आणि हक्काचा, आपल्या भाग्याचा आणि मंगल्याचा. म्हणूनच माझ्या आपणास खूप साऱ्या शुभेच्छा प्रजासत्ताक दिनाच्या. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश जुलमी ब्रिटिश राजवटीतून बंधनमुक्त झाला व उंच भरारी घेण्यास सज्ज झाला. पण त्यावेळी राष्ट्रासमोर अनंत अडचणी होत्या. देशाची विस्कटलेली घडी बसवायची होती, मजबूत पायाभरणी करायची होती, प्रजेचे न्यायाचे, सुखाचे व कल्याणाचे राज्य निर्माण करायचे होते आणि त्यासाठीच हवी होती आदर्शवत काय कायदे संहिता म्हणजेच राज्यघटना. या पवित्र कार्याची स्वातंत्र्यानंतर तातडीने सुरुवात झाली. डॉक्टर राजेंद्र प्रसाद घटना समितीचे अध्यक्ष झाले तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बनले मसुदा समितीचे अध्यक्ष. अनेक बैठकीनंतर या समितीने सादर केलेला अंतिम मसुदा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारला गेला. म्हणूनच तेव्हापासून एक सव्वीस नोव्हेंबर हा दिवस भारतीय संविधान दिन म्हणून साजरा होतो. त्यानंतर नागरिकत्व, निवडणुका तसेच संसद विषयक कामकाज अशा तात्पुरत्या बाबी तात्काळ सुरू झाल्या. अखेर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान म्हणजेच आपली राज्यघटना संपूर्ण रूपाने लागू करण्यात आली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अखंड भारताने गेली कित्येक वर्ष पाहिलेले स्वप्न साकार झाले. एक आदर्श लोकशाही राष्ट्र उदयास आले. भारत बलशाली प्रजासत्ताक राष्ट्र बनल्यामुळे स्वातंत्र्याची ज्योत खऱ्या अर्थाने प्रज्वलित झाली आणि आज अखेर ती तेवतच आहे. या ऐतिहासिक दिनाच्या स्मरणार्थ देशभर स्वतंत्र आनंदाचा उत्सव साजरा केला जातो. देशाच्या तिन्ही दलामार्फत माननीय राष्ट्रपतींना मानवंदना दिली जाते. चित्ररथमधून प्रत्येक राज्य आपल्या संस्कृतीचे मोहक प्रदर्शन करत असते. माननीय पंतप्रधान सर्व देशाला उद्देशून भाषण करतात. केवळ राजधानीतच नाही तर प्रत्येक शासकीय कार्यालयात, शाळा तसेच कॉलेजमध्येही हा राष्ट्रीय सण विविधतेने साजरा होतोय. भारताच्या प्रत्येक सुजाण नागरिक या राष्ट्र उत्सवात आनंदाने व अभिमानाने न्हाऊन जात आहे. या मंगलदिनी आपण सारे देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या थोर महात्म्यांना वंदन करूया. शिवाय भारतीय घटनेला आधारभूत मानून एक जबाबदार नागरिक बनण्याची शपथही घेऊया. पुन्हा एकदा या सुवर्ण दिनाच्या सुवर्णमय शुभेच्छा. एवढे बोलून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.